नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पीक विमा योजना या संदर्भात माहिती पाहूयात की त्यामध्ये कोणत्या पिकांचा समावेश आहे आणि अंतिम तारीख किती आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम 2024साठी पीक विमा भरण्याची सुरुवात 18 जूनपासून सुरू झाली आहे. शासनाच्या https://ww.pmfby.gov.in या पोर्टलद्वारे ती सुरुवात करण्यात आली आहे. यावर्षी शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ 1 रुपया भरावा लागणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली होती. या योजनेमध्ये 14 पिकांचा समावेश आहे. भात, ज्वारी, सोयाबीन, कापूर, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारळे, कांदा ह्या पिकांचा यामध्ये समावेश केला आहे. पीक विमा का दिला जाणार आहे? तर पीक पेरणीतून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, पीक पेरणीपूर्व लावणीपूर्व नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान, काढणी पश्चात पिकाचे नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान यामुळे विमा संरक्षण मिळणार आहे. पीक विमा भरण्याची अंतिम मुदत ही 15 जुलै असणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.